Dharavi किती लोकांनी ऐकलंय? सगळ्यांनी ऐकले ना? आता तुम्हाला सांगतो याचं गुपित काय. हे सगळे जे चालू आहे ना, तुम्हाला बीएसटी मधून बाहेर ठेवलं जातंय, आरोग्य केंद्र हे मोडकळीस आलेलं आहे, शाळांमध्ये टीचर ट्रेनिंग होत नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी का होत आहेत? तुम्हाला छोट्या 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 विषयांमध्ये गुंतवून ठेवण्यासाठी. म्हणजे तुम्ही रोज विचार करा, अरे अदानीबद्दल मी काय विचार करणार, धारावी कोण घेते घेऊ दे ना, मला माझा कचरा घराबाहेरचा उचलला पाहिजे, पाणीच गढूळ येत आहे, माझ्या घरात पाणी येत नाही, मी अदानीबद्दल आणि धारावीबद्दल लढायला का रस्त्यावर येऊ? अरे शंभर वर्षापूर्वी, पाचशे वर्षापूर्वी कोण बरोबर होतं, कोण बरोबर नव्हतं, गांधी बरोबर होते की स्वातंत्र्यवीर सावरकर बरोबर होते, ह्याच्यात आपल्याला लढत ठेवतायत, भूतकाळात आपल्याला लढत ठेवतायत, एवढ्यासाठी की आपलं भविष्य असेल, आपलं आत्ताचं जे जीवन आहे आणि आत्ता जे आपले मुंबई लुटतात ना त्याच्यावर आपलं लक्ष जाऊ नये म्हणून ह्याच्यात तुम्हाला गुंतवून ठेवलेलं आहे. हा विचार तुम्ही केला पाहिजे. मी परवाकडे पण विधानभवनात गेल्यानंतर मला हाच विचार पडलेला, अरे निवडणूक प्रक्रियेवर एवढा खर्च होतो, आम्ही सगळे आमदार म्हणून जे निवडून जातो, तुम्ही सगळे मतदान करता, हे कशासाठी? एकामेकांवर तिथे जाऊन ओरड ओरडण्यासाठी, भांडण्यासाठी की कोण पाचशे वर्षापूर्वी, हजार वर्षापूर्वी, पन्नास हजार वर्षापूर्वी योग्य होतं, कोण नव्हतं? किती इतिहासावर आपण लढत बसणार? मी इतिहासाचा विद्यार्थी आहे, पण किती वर्ष आपण त्याच्यातच राहणार? कोणी आजच्या बद्दल आणि पुढे उद्याबद्दल कोणी आपल्यासाठी लढणार आहे की नाही, आपल्यासाठी आवाज उठवणार आहे की नाही? एका बाजूला आपल्याला भूतकाळात लढवतात, एका बाजूला आपल्या इतिहासात रमवतात आणि दुसऱ्या बाजूला आपली मुंबईची लुटतायत ना, ती ह्या माध्यमातून लुटतायत की आज जो धारावीतला घोटाळा होतोय तो कदाचित जगाच्या पाठीवर सर्वात मोठा होणारा घोटाळा आहे. धारावीची जमीन ही आमच्या शेजारची जमीन आहे, कदाचित तुम्ही पण येता जाताना पाहत असाल, मातोश्रीवर येताना धारावीतून येत धारावीतूनच येता यायला लागतं. धारावी जमीन ही साधारणपणे तीनशे एकर आहे, तीनशे एकर. धारावीचा पुनर्विकास व्हायलाच पाहिजे ह्याचे मत आपण आपलं पण आहे, आपल्या सरकारमध्ये पण कदाचित हे टेंडर निघालं असतं. पण धारावीच्या पुनर्विकासासाठी तीनशे एकर आणि त्याच्या बाजूचे दोनशे चाळीस एकर असे साधारणपणे पाचशे चाळीस एकरचा भूखंड हा अदानीला दिला गेला आहे. टेंडरच्या माध्यमातून दिला, काही कदाचित चुकीचं असेल नसेल, ही एक वेगळी गोष्ट झाली. पुनर्विकासासाठी कदाचित आपलं सरकार पण असतं, त्यावेळी कदाचित अदानी जिंकू शकले असते, कोणी जिंकू शकले असते. पण ह्याच्या पुढचं जे आहे ना हे भीतीदायक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि मग ठरवा, निर्धारच करून बसायचं की धारधार होऊन रस्त्यावर उतरायचं. नाही, आत्ता जर तुम्हाला एवढी चीड असेल तर पुढचं तुम्हाला सांगतोय, ह्या धारावीच्या टेंडरमध्ये, कारण आपण काय आरोप करत होतो, ज्या काही थोडीफार माहिती होती त्याच्यावर आपण बोलत होतो. मी एक रात्र दोन ते चार रात्री बसलो होतो आणि ते टेंडर पूर्ण वाचून काढलं. माझी एक सवय आहे, घाणेरडी सवय की मी हायलायटर घेऊन बसतो. माझ्या वडिलांची ती सवय, आजोबांची ती सवय की आपल्याला जर काही आवडलं किंवा आपल्याला वाटलं की अरे चल विचार करायला पाहिजे तर हायलायटर घेऊन बसतो. मला वाटलं आता हे पूर्णच टेंडर डॉक्युमेंट हायलायटरमध्ये बुडवून काढू की काय.
कारण अदानीला जी जागा मिळालेली आहे ती पाचशे चाळीस एकर मिळाली, रेल्वेची जागा मिळाली आहे तीही लीजवर मिळालेली आहे. खरं तर तुम्ही पूर्णच्या पूर्ण तीनशे एकरचा पुनर्विकास तिकडेच करू शकता, पण ह्या टेंडरमध्ये अशा काही भयानक गोष्टी आहेत की हे पाचशे चाळीस एकर फुकटात तर मिळालंच आहेत अदानीला, सगळा काही विकास तिथे होऊ शकतो, पण तिथे करायचा नाही त्यांना. तिथे ती जागा सोडून मुंबईत अधिकचे पाचशे चाळीस एकर अधिकचे पाचशे चाळीस एकर मुंबईभरात त्यांना आत्ता तरी दिलेले आहेत. म्हणजे धारावी गिळलं, धारावीतली रेल्वेची जमीन गिळली, त्याच्या बाहेर कुर्ल्यातली मदर डेअरीची जमीन गिळली, मुलुंडची जमीन गिळली, कांजूरमार्गची जमीन गिळली, परत अजून कुठेतरी पश्चिम उपनगरात त्यांना जमिनी पाहिजेत. आपले जे सॉल्ट पॅन आतापर्यंत नॉन डेव्हलपमेंट झोन होते, मुंबईच्या पर्यावरणासाठी महत्वाचे आहेत. आणि जिथे आता मी येत होतो कांजूरमार्गला एकशे दोन एकरचा जो प्लॉट आपण मेट्रो सीन सहा, चार आणि चौदा साठी घेत होतो, दहा हजार कोटी जनतेचे वाचवत होतो, तो यांनी खोटं खोटं दाखवलं होतं सॉल्ट पॅन आहे. आता बोलतात सॉल्ट पॅन नाही, तिथे पण अदानीलाच यांना जागा द्यायची. हे कशासाठी होते, कोणासाठी होते? मुंबईचे एक हजार ऐंशी एकर हे कोणाच्या घशात टाकले जातात आणि का टाकले जातात हे तुम्ही मला सांगा. तुम्ही सगळे मुंबईकर आहात ना? खरे खोरे मुंबईकर आहात ना की खोटे आणून बसवलेत ऍक्टर? खरे आहेत ना? आता तुम्ही मला सांगा, किती वर्ष तुम्ही मुंबईत राहताय हो? जन्मापासून राहताय? तुम्हाला मुंबईत एक इंच जागा फुकटात मिळू शकते का? मिळू शकते का? चला आत्ता जाऊन मंत्रालयात एक दाखला द्या की मला, मी मुंबईकर आहे, इथेच माझा जन्म झाला, इथेच मी वयाचे चाळीस वर्षापर्यंत राहिलेलो आहे, मला एक फूट जागा फुकटात द्या. मिळेल तुम्हाला जागा? मग जर तुम्हाला जागा मिळत नसेल तर त्या अदानीला एक हजार ऐंशी एकर का माझ्या मुंबईचे द्यावे? हाच प्रश्न मी तुम्हाला इथे विचारायला आलेलो आहे. फुकटात जागा कशाला द्यायला पाहिजे? बरं, पुनर्विकास होणार असेल ना तर शंभर टक्के पुनर्विकास करा, काही कोणाला प्रॉब्लेम नाहीये. पण पुनर्विकास होत असताना त्याच धारावीमधून जे वर्षानुवर्ष तिथे मेहनत करत आलेत, बरं धारावी काही फक्त धारावी आणि झोपडपट्टी नाहीये, त्या तीनशे एकर धारावीमध्ये झोपडपट्टी आहेच, तिथे आपला कोळीवाडा आहे, तो देखील स्थलांतरित करणार आहेत. धारावीतला कोळीवाडा स्थलांतरित करणार, धारावीतले अनेक महिला बचत गट आहेत ते स्थलांतरित होणार. धारावीत जवळपास एक ते दीड लाख परिवारांना हे अपात्र ठरवणार आणि यांना मुंबईच्या बाहेर काय सगळीकडे कुठे पाठवणार यांना माहित नाही. पण भयानक गोष्ट ही आहे की हे आत्ता एक एक धारावी आहे, ते वीस धारावी होणार. असं नाही की मुलुंडकरांना धारावीकर त्यांच्या सोबत नको आहेत, असं नाही की कांजूरमार्गमधल्या लोकांना धारावीकर त्यांच्या शेजारी म्हणून नको आहेत. पण प्लॅन करत असताना, विचार करत असताना हे नक्की कसं होणार, काय होणार, तर ह्यांनी असं केलंय संजय राऊत साहेब आणि अनिल देसाई साहेब, आपण तर लढतच आहात तिथे. दीड लाख परिवार धारावीतले अपात्र ठरवणार. धारावीकरांना किती स्क्वेअर फूटची घरं मिळणार, तर एवढं सगळं करून तीनशे पाच स्क्वेअर फुटाची घरं मिळणार. अनेक लोक तिथून घराबाहेर होणार, बेघर होणार. त्यांना कुठे बसवणार, तर कांजूरमार्गमध्ये बसवणार, मुलुंडमध्ये बसवणार, गोरेगावमध्ये बसवणार, घाटकोपरमध्ये बसवणार, कदाचित उद्या कोलाबात बसवतील, वरळीत बसवतील, कुठेही बसवतील. ह्यांना व्यवसायाचं काय साधन काही नाही, पैसे कमवायचं साधन काही नाही, नोकरीपासून दूर पाठवलेलं आहे. जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत ते बंद झालेले आहेत. आणि ह्याच्याहूनही भयानक म्हणजे आपला सगळा जो मुंबईचा पुनर्विकास आहे तो सगळा जाणार, सगळे जे काही अधिकार आहेत मुंबईचे ते जाणार कोणाच्या हातात? तर अदानीच्या हातात. म्हणजे त्या टेंडरमध्ये असं लिहिलंय, धारावी असेल किंवा हे पाचशे चाळीस एकर असतील, ह्या एक हजार ऐंशी एकरमध्ये जर कोणालाही काही करायचं असेल तर विचारायचं कोणाला? मुंबई महानगरपालिकेला नाही, महाराष्ट्र शासनाचं मंत्रालय नाही, मुख्यमंत्र्याला नाही, तर भाजपच्या एकमेव मालकाला. त्याचं नाव काय? अदानी. जर तुम्हाला तुमची इमारत बांधायची असेल आणि तुम्हाला टीडीआर घ्यायचा असेल, पहिला पन्नास टक्के टीडीआर हा कोणाकडून घ्यायला लागेल? अदानी. जर तुम्हाला ह्या मुंबईमध्ये किंवा त्या पूर्ण धारावीच्या एरियामध्ये घर घ्यायचं असेल तर पैसे जाणार कोणाला? अदानी. आणि जर अदानीला वाटलं ते एक हजार ऐंशी एकरमध्ये मला इथून आता विमानतळ बांधायचं किंवा काही बांधायचंय, त्यांनी परवानगीसाठी काही पत्र टाकलं, ते परवानगी जर राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, कोणी सांगितलं आम्ही देणार नाही, तरी अदानी समूहाला वाटलं की आम्हाला करायचं तर ते करू शकतात. म्हणजे तुम्ही विचार करा, मुंबई कोणाची, तुमची की अदानीची? एक हजार ऐंशी एकर मुंबईचे फुकटात आत्ता देतात. तर एक हजार ऐंशी एकर मधून एक लाख कोटी काय दोन लाख कोटी कमवतील. माझं क-, कमवण्यासाठी काही अडचण नाही, या श्रीमंत व्हा, जगातले सर्वात श्रीमंत व्हा, पण माझ्या मुंबईला मी लुटू देणार नाही. हा निर्धार आपल्याला आज करायचा आहे.